नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सध्या दहावी व बारावीच्या परिक्षा सुरू असून परिक्षेसाठी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना परिक्षेसाठी परीक्षा केंद्रावर आणण्यासाठी संबंधित शाळेचे शिक्षक हे पिकअप या चारचाकी वाहनाचा वापर करताना दिसत आहेत. हा प्रकार धोकादायक आहे. विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी आणताना स्कूल बसचा वापर करण्याच्या सूचना असतानाही अनेक संस्थाचालक हे विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी आणताना पिकअपचा वापर करत आहेत. पिकअपमध्ये विद्यार्थ्यांना उभे करून मेंढरासारखं कोंबून त्यांना परीक्षा केंद्रावर आणणं हे चुकीचं असून जर एखाद्या वेळी पिकअपचा अपघात झाल्यास विद्यार्थ्यांच्या जीवावरही बेतू शकते. पिकअपमधून परीक्षा केंद्रावर आणण्यात येणारे हे विद्यार्थी असून जनावरे नव्हेत याचा विचार संस्थाचालकांनी केला पाहिजे. तसेच प्रशासनानेही विद्यार्थ्यांना पिकअपमध्ये परीक्षा केंद्रावर नेणाऱ्या व विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या अशा संस्थाचालकांना समज दिली पाहिजे, हीच अपेक्षा.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.